राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. कसे आहात सगळे, बरे आहेत का? आम्ही पण दोघं जण बरं आहे, पण थोडं थोडं डोकं दुखतंय. कशामुळे तर वातावरण जरा एकदम पाऊस होता आज, आहे का नाही?
हो.
आज जरा बऱ्याच दिवसांनी मोठा पाऊस झाला आमच्या इकडे.
लगेचच गेला तो.
हो, तुमच्या इकडे झाला का पाऊस सांगा. पूजाचं चालू आहे स्वयंपाकाची तयारी. तू आज काय बनवणार आहे जेवायला पूजा?
आज जरा ट्रॅडिशनल, आम्हाला बारकेपणापासून खाल्लेलं आहे सवय, तर ती करणार आहे मी.
हो.
हा.
काय करणार आहे तरी?
चकुल्या.
वा, चकुल्या.
हा.
आज जेवणामध्ये पूजा करणार आहे आम्हाला चकुल्या. मला बघू देस कसल्या चकुल्या खातीस तू ती. बारक्यापणी कसल्या खायचे चकुल्या ते.
लय टेस्टी सूप सुद्धा बनवत होती बरं का.
होय, पण डाळ जरा कमीच वापरा.
का हो?
लय डाळ बी नाही तशी मजा येत नाही खायला, लय जास्त असते.
नाही नाही. आता आपण चौघ आहे म्हणल्यावर पुरायला तर पाहिजे ना आपल्याला. आणि पोरांना लय आवडते.
म्हणजे जास्त डाळ बी असल्यावर नाही मला आवडत तसं.
तुमच्या ताटातली डाळ डाळ चालणार मला. आणि त्या पहिल्यांदा लसूण सोलून घेते ना. चकुल्या करताना आपल्या मनाला डाळ तुरीची किंवा मुगाची पण टाकायची.
हा.
तर मी काय तुरीची टाकली नाही, त्याच्यात मुगाची डाळ शिजायला घातली कुकरमध्ये आणि वरणासारखी फोडणी द्यायची. तर बघा व्हिडिओमध्ये.
आणि असं कुकरमध्ये एवढं पाणी ओतावं लागतं खाली सांडूस तर बघा.
त्याच्यात ते होत नाही, डाळीला लय पाणी झालं.
असं झालंय.
तर ती जात आहे ते उतू.
उतू उतू होऊन जाते, मनानं जाते उतू होऊन उतू होऊन बाहेर.
बघा गेलं शिट्या व्हायला लागले आता. तुम्हाला नसतंय हो त्या कुकरमधलं काय समजत, त्याच्यामुळे तुम्ही असं बोलता.
पुन्हा बायको म्हणायची इथं शेजारी येऊन मला टुमणं द्यायसाठी आलाय काय तुम्ही इकडं. तसं काय होणे. बरं चला मंडळी, बघूया आपण पूजा कशी चकुल्या बनवते त्या.
आज येश ना नका काले जिबायला.
चालेल, बघ आता बघूया आपण कशी कशी बनवते ती.
तिथं गव्हाची कणिक मी तिंबवून घेतली बरं का, थोडीशी चकुल्याला लागेल ती. मग एवढी घेतली तिंबून. आणि आता चकुल्या करायच्या, डाळ पण शिजली असेल आता.
लय होईल वाटतंय मला ती.
राहिलेल्याची एखादी चपाती करायची.
बरं बरं चालतंय.
खाचाल तुम्ही पण नटू नटू.
गुटू गुटू.
हा, नटू नटू गुटू गुटू खाणार का नाही का मी खाऊ?
बरं बरं. काय तो खाल्लं तरी मला आलं, त्याचं काय एवढं विचार.
मग तुम्ही जेवूच ना.
तुझ्या का तोंडाला पाणी सुटलं एवढं, पण चकुल्याचं नाव खाल्ल्यावर.
हाय का पीठ कधी बघितलंय का मी
<laughs>
तोंडाला पाणी सुटायला?
बरं बरं.
तर हे पीठ चांगलं मळून घ्यायचंय आणि वरणाला फोडणी द्यायची मुगाच्या डाळीला आणि चकुल्या लाटून टाकायच्या. तर बघा तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत.
आता या ठिकाणी आता लसूण कुटून घेते पूजा आणि डाळ सुद्धा शिजलेली आहे. आणि आता आपण बघूयात कसं काय होतंय चकुल्याचा रेसिपी. हा,
हम्म.
एक पूजासाठी तर गाणं म्हणतो मी बरं का. हे पूजा म्हणू का?
हो होय.
दुःख अडवाईला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी. तू असा मित्र कर आरशासारखा, तू असा मित्र कर आरशासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. पूजा, काही रिस्पॉन्सच नाही तुझा माझ्याकडे.
छान छान छान. आता इथं तेल पण ठेवलंय तापायला आणि हे तडक्याची ते आहे पळी, आईने घेऊन दिलेली आहे बघा मला.
वा, म्हणजे ह्याचा तडका देणार आहे म्हणा की तुम्ही. वा.
तर ही मोहरी टाकून घ्यायची ह्याच्यात. मोहरी टाकली पहिल्यांदा.
खूपच छान, खूपच छान. पण नंतर जिरे टाकायचे ना?
हा. दादा माग सर.
मम्मी, ही बार काय का कडे बारकी कडे.
तर चकुल्या पण उशीर लागतो शिजायला म्हणून कुकरमध्येच टाकायचे आहे, त्याच्यामुळे मी कढईत फुले देणार नाही. तर इथं बघा मोहरी भाजली, जिरी पण भाजली होती चांगली. आणि टाकायचं आहे लसूण. आला का वास?
हा, आला ना, मस्त पैकी वास आलेला.
तरी भाजलंय बघा लसूण ती टाकायचं.
वा. छान. आता ते हलवायचं.
आणि आपल्याला जेवढं पाणी पाहिजे तेवढं पाणी वतायचं ह्याच्यात. हे बघा.
छान छान.
आता हे सूप सोप्यात सोपं झालं, कारण कढई पण भरवायला ते होत नाही, भरत नाही. आणि ह्याच्यात जातोय आपला तडका, डाळ तडका.
पण तो कुकरची मात्र भारी आयडिया केली.
काय?
करपत नाही म्हणले ह्याच्यात कुकर घेतला, पण त्यातलं करपतंय, पण कुकरला काय होत नाही.
हा, मग काय
म्हणजे घासायचं सोपी पद्धत केली ह्यात, त्यात काय का व्हायना, आहे का नाही?
नाही, पण आता कुठल्याही गोष्टीला कमी जाळ जास्त.
कशात शिजवत? मग ह्याच्यात शिजवत होती.
सरळ दादा बाजूला.
मम्मी, मग तू ह्याच्यात शिजवत होती का?
हा, पुन्हा दिली. तर आता इथं चपाती लाटून घ्यायची, ह्याला काय दुमडा फिमडायची नाही, हाय तशीच गोळा करायचा आणि लाटून घ्यायची. पातळ म्हणजे पातळ जेवढी लाटल तेवढी पटकन शिजल. आणि वरती ती वरण ठेवलेलं आहे उकळी यायला, आणि उकळी आली की टाकायचं आणि कुकर लावून घ्यायचा आहे, म्हणजे फास्ट शिजते ते.
बघा, आता चपाती लाटून घ्यायची.
कापायचे कशाने त्याला?
काय चाकून कापायच्या. आपल्या दोन ती चकल्या काय ते कानवलं करायचे ते होते, ते काही झाले काय की.
फिरक्या होय?
हा.
त्या दिवशी जत्रतनं बी आणली होती ना एक तू?
मग तीच म्हणते मी, फिरकी ती बी आणली होती आणि एक होती ती घरात. हुडकावं लागते ते आता, दिवाळी जवळ आली ना. तर आता ही फिरकी ना चकल्या करून घ्यायच्या ते आपल्याला बारीक शंकरपाळ्यासारखे. आता हे झाल्या उभ्या, आता आडव्या ह्याच्या करून घ्यायच्या ते. तर आता हे झाल्या त्या चकल्या. आता ही एक एक उचलून ह्याच्यात टाकायच्या ते. उकळी पण वरणाला मस्त फुटली. आता हे टाकायचं ते.
असं सगळं असं वर पळपुट उचलून असं नाही एक एक टाकलं तर नाही चालायचं, एक एक
तिकडे
हा, तसंच टाकायचं आहे
उचलून टाकावं.
कुकर पडली.
तसंच टाकायचं आहे, पण भरलेले होते म्हणून म्हणलं टाकावे असेच. आता हे शिजू द्यायचे ते. ह्याला कुकर लावून घेते आणि शिजू द्यायचे ते मस्त. बघा
झाल्या का नाही चकल्या? भूक लागली, कावळं वरडायला लागले ते पोटात.
झाल्या. आता एक दोन शिट्ट्या व्हायला की झाल्या. आणि ही दोन चपात्याचं पीठ राहिलं तर त्याच्यात चपात्या करणार आहे. बघा, आटा करून ठेवले आहे आणि करून घेते आता मी दोन चपात्या.
बर, करा लय वाट बघतोय. हे कुकऱ्या वर कुकऱ्या.
कुकऱ्या
हा चालतंय. वाव. हा तर मंडळी, आता स्वयंपाक वगैरे सगळा झालेला आहे आणि आता आम्ही बसलोय जेवायला. तुम्ही पण या जेवायला. येस दर्शन, या की जेवायला. येशू दर्शू, ए पिल्लू, ये की जेवायला. बस करा खेळायचं आता. लय मग नाही दर्शन येस खेळायला.
चल
तर बघा आता कशा चकल्या झाल्या ते आपण बघूयात आता.
बघायला पाहिजे.
कशा चकल्या झाल्या त्या चकल्या.
बघू.
बघ.
हा
बॅक कॅमेरा दाखवा.
बर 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 बर. अशा प्रकारे चकल्या झाल्या त्या.
मध्यमच
आणि मी म्हणलं तसंच पूजा त्याच्यामध्ये डाळ जास्त झाली.
डाळ नाही आटून येत असतं ते गव्हाच्या पिठानं.
असं आहे का?
हो, आणि त्याच्यात पातळ केलं नाही आपण.
बरं ठीक आहे. तर मग आपण आता चकल्या खाऊन बघूयात पूजेच्या हातच्या कसल्या केल्या त्या चकुल्या.
आणि तुम्ही म्हणता की चकल्या
चुगल्या
चकुल्याच म्हणते ती रे बाळा त्याला.
चकल्या म्हणता तुम्ही.
या की जेवायला या. यश यश चल बाळा या जेवाय बसा.
आलो.
हाय माझ्यापाशी. बघ एक घास खाऊन कशी लागते टेस्ट पूजा.
मी केलंय म्हणल्यावर मला
छान लाग.
छानच असणार म्हणा.
छान लागणार, पण तुम्ही खाऊन बघा.
बर,
आता आपण खायला लागलो.
चकुल्या तयार तर झाल्या, त्या लय गरम आहे, जरा फुकून खावं लागेल.
छान. ही कोणाची शेवय आधी?
पूजा.
आओ.
लय छान झालं.
होय का?
आओ.
बघू कसं झाले तर बघ की.
बघा की तुम्ही सांगा.
छान.
<laughs> भारी झाले तेव्हा.
गावडा.
मस्त झाले त्या.
तिच्या दादाला.
चकुल्या खायला.
आली पिली काय?
मस्त मापा सगळं झालंय. मंडळी, तुम्ही सुद्धा या चकुल्या खायला.
दरवाजा.
छान लागतंय.
दर्शन, दरवाजा कशाचा वाजतोय? काय वाजतंय ते? तर या सगळ्यांनी जेवायला आता इथं दोन चपात्या केलेल्या आहेत त्या आणि दूध घेतलंय खायला आणि सकाळची ढोबळी मिरची आहे, भाकर आहे. चपात्या मला काय लय आवडत नाही त्या. ह्याच्या दोन भाकरी सकाळच्या, तर ढोबळी मिरची भाकरी मी खाणार आहे.
मम्मी.
हा.
मला मीठ दे.
मीठ तुला गुराळ नाही लागत.
नाही लागत बाळा मीठ.
त्यांची चटणी टाक.
मला लागतं मग.
चटणी टाकली काय गं?
मला चटणी लय आवडते.
तर या सगळ्यांनी जेवायला.
कशात बी चटणी टाकूनच खातो.
मस्त झाले चकुल्या.
गरम आहे.
हो, मस्त झाली का मस्त.
तुम्ही बी करा घरी. लय टेस्टी लागते मस्त.
मस्त मस्त. बाय सगळ्यांना.
बाय.